नमस्कार मंडळी, जे जे चांगलं जे जे उत्तम ते ते तुम्हाला मिळू दे. देवा सर्वांचं भलं कर. मी समृद्धी माझ्या SamruddhiManthan चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर या आहेत माझ्या bachatgat मैत्री ग्रुपमधल्या सगळ्या मैत्रिणी आणि आम्ही सगळ्याजणी जात आहोत picnic ला. तर आम्ही picnic ला कुठे जाणार आहे ते तिथे पोहोचल्यावर तुम्हाला समजेलच, पण प्रवासात मात्र आम्ही खूप धमाल केली. आम्ही प्रवासामध्ये गाण्यांच्या भेंड्या खेळलो. तर गाण्यांच्या भेंड्या खेळताना आमच्या काकी कोणतं गाणं म्हणतात ऐका बरं.
నేను చూడక నేనుండగలను, నీ హృదయములో నా గుండెగలను, నేను చూడక నేనుండగలను.
छान छान.
छान छान, वेगळ्या भाषेतलं काहीतरी ऐकायला मिळालं.
दाखवतात ते.
या वाऱ्याच्या बसून विमानी सहल करूया गगनाची, चला मुलांनो आज पौर्णिमा,
गगनाची मुलांनो जाऊया गगनाची, मुलांनो आज पाहूया
चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. आज पौर्णिमा जमले तारे आकाशाच्या वर्गात, चांदोबा गुरुजी तर दिसती आपल्या मोठ्या थाटात. त त
तो.
प्रवासात गाडीचा आवाज, बाहेरचा आवाज, त्यामुळे आम्ही कोणती गाणी म्हणतोय ते क्लिअर ऐकायलाच येत नव्हतं. त्यामुळे मी एवढीच गाणी दाखवली. आणि गाणी म्हणता म्हणता आम्ही कधी जाऊन पोचलो आमचं आम्हाला समजलं नाही. तर आम्ही आलोय karjatला.
हाय, आता आम्ही इथे picnic ला आलेलो आहे.
हां, माझ्या वतीने सगळं आज वेदिका बोलणार आहे.
वेदिका नाही, वेदश्री.
वेदश्री, ओके, ओ वेदश्री बोलणार आहे. त्यामुळे माझं तर आज आम्ही सगळ्या मैत्रिणींचा ग्रुप आलोय फिरायला, karjatला आलोय, Pinewood Resortला. आमचा ग्रुप आहे, गेली 6 वर्ष bachatgat आहे आमचा. वर्षातून एकदा आम्ही अशा सगळ्याजणी बाहेर पडतो. आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे आणि तेवढंच एक सगळ्यांना एकमेकींसोबत वेळ मिळतो. दिवसभर फिरून संध्याकाळी आम्ही रिटर्न जाणार. चला मग आजचं हे resort वगैरे मी दाखवते. आज दिवसभर आम्ही काय धमाल करणार आहे हे सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हे तुमच्याच आहेत ना?
<laughs> तर आम्ही पोचलोय resort ला. आल्यावर पहिले इथे नाश्ता आहे. आता आम्ही सगळ्याजणी नाश्ता करणार आहे.
भूक लागले सगळ्यांना. आम्ही तिथे पोचल्यानंतर पहिल्यांदा रूम घेतली. स्पेशल रूम पण होत्या, पण आम्ही अशा टाईपमध्ये रूम घेतली. इथेही लॉकर वगैरे सगळं होतं, त्यामुळे साहित्य ठेवायला काही प्रॉब्लेम नव्हता. आणि आम्ही दिवसभर थांबून संध्याकाळी जाणार होतो, त्यामुळे आम्ही अशी रूम घेतली. चला पट पट पट, वेळ होतोय. हसायलीस का? अरे ज्ञान राहिली कुठं?
हसायला लागले युट्यूबवर.
संपताव संपताव काय?
संपलं हो, संपलं.
त्या दोघी का राहिल्या?
चावी, चावीसाठी चावी नंतर देतो बोलले.
हां हां, आम्ही ते साहित्य वगैरे ठेवलं आणि आता नाश्त्याला चाललोय. हां, एखाद्या ठिकाणी आपण फिरायला जातो आणि गेल्याबरोबर तिथे इतका सुंदर चविष्ट नाश्ता जर आपल्याला मिळाला तर अजून काय पाहिजे, नाही का? आम्ही सगळ्याच जणी खूप खुश झालो, कारण नाश्ताच असा होता ना, भरपूर पदार्थ होते, मिसळ होती, गरम गरम उपमा होता, केळी होती, ऑमलेट होतं, म्हणजे बरेच पदार्थ ज्याला जे हवं ते घेऊन खाऊ शकत होते. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी भरपूर भरपेट असा नाश्ता केला.
तेवढं घाई केलं म्हणून वेळेवर आलो.
हां,
10 वाजले. कॉल द्यायचं तिथं जाऊन.
आणि कुठल्या पण ठिकाणी
कारण आपले कपडेच आहेत.
नाश्ता कसा होता ग?
मस्त, छान.
तृप्त?
हो, आमलेटमध्ये मीठ नव्हतं फक्त. आमलेटमध्ये मीठ आम्हाला वाटलं छान असेल म्हणून आम्ही भरपूर
त्यांची लगबग चालू आहे फोटोसाठी. मी पण आहे त्याच्यामध्ये, मी पण आहे त्यांच्यासोबत.
काढायचं आपल्याला.
चला आमच्या काकी, हा व्हिडिओ चालू आहे काकी, माझ्याकडे सेल्फी नाही.
इकडे या, ताई, इकडे या.
हा सेल्फी काढू, सेल्फी काढू. picnic आणि तीही मैत्रिणींसोबत म्हटल्यावर तो आनंद काही वेगळाच होता. आम्ही सगळ्याजणी खूप खुश होतो. घरातून निघाल्यापासूनच आनंद काही गगनात मावेना अशीच आमची अवस्था होती, पण तिथे पोचल्यावर तो आनंद अजून द्विगुणित झाला. आणि असंच ते ठिकाण होतं Pinewood resort karjat मध्ये. खूपच छान. आम्ही पहिल्यांदाच तिथे गेलो होतो, पण सगळ्या जणींना खूपच छान वाटलं. आम्ही मैत्रिणींनी मिळून हा प्लॅन केला होता, त्यामुळे ते ठिकाण कसं असेल वगैरे असं थोडंसं पहिले वाटलं होतं, पण खरंच छान होतं. आम्ही पहिले resort फिरून बघणार आहे कुठं काय आहे आणि नंतर मग मज्जा करणार.
थांब गं, मी टायरात बसणार आहे माझ्या.
अगं असं म्हणजे फक्त पाठ मी जाते आणि तुम्ही असं मैत्रिणींचा ग्रुप मागून येतो, मला इतकं भारी वाटायलंय ना, खरंच लई भारी वाटायलंय. तसं मैत्रिणींना खूप छान वाटायलंय फिरायला. खरंच तुम्ही पण एकदा तुमच्या मैत्रिणींसोबत नक्की picnic करा, खूप भारी वाटतंय. घर संसार मुलं तर नेहमीच आहे, त्यांना आपण सांभाळणार आहोतच, पण ते सगळं करताना आपण स्वतःलाही जपलं पाहिजे, स्वतःचा आनंद पण जपला पाहिजे, आपला हॅपीनेस पण तेवढाच महत्त्वाचा, नाही का?
एक फोटोच काढते, एक बघते. घे ना झोका नीता.
एका बाजूला जायला लागले.
याच्यावर छान वाटत. टायर मध्ये अडकलं.
या आमच्या गटाच्या अध्यक्ष सगळ्या जणी मिळून झुलवा तर ना. अरे साधना कुठे गेली? बसा ना ताई.
झोका घ्या की. खाली जाईल त्यांना पार्टी द्यायच्या. सर्वच काय माझं बघूया. नको, माझंच जाईल बाई. राहू दे.
सापडतं का नाही?
सटका नाही किती.
अरे शूज काढायला लागणार नीता.
ताई, तिचं तिला येऊ दे रिटर्न मग तुझा. वापस कसं येणार? परत रिटर्न यावं लागतं तिथून.
ए नीता, येऊ नको पाठीमागे.
अगं बाई, रिटर्न यावं लागतं वापस तिथं.
या चंदगडच्या पोरं आहेत हा, त्यामुळे स्ट्रॉंग आहेत.
Yes, we can do.
Yes. आपण कुठे बाहेर फिरायला गेलो तर बऱ्याच गोष्टी या लहान मुलांसाठी असतात, मोठ्या लोकांसाठी नसतात, त्यामुळे आपण काही ट्राय करत नाही. पण या resort वर असं नव्हतं, या गोष्टी सगळ्या मोठ्या लोकांसाठी पण होत्या. त्यामुळे या सगळ्या जणींमध्ये एक वेगळं चैतन्य संचारलं होतं. आपण पण हे करून बघूया, आपल्यालाही जमेल. एकमेकीच्या संगतीने या सगळ्यांनी प्रयत्न केले आणि सगळ्यांनाच ते जमलं. आणि अगदी लहान मुलांसारखं अरे आम्हाला जमलं की आम्ही करू शकलो, याचा आनंद काही वेगळाच होता. आणि असं एक एक करून त्या प्लेग्राऊंडमधल्या सगळ्या राईड्स आम्ही केल्या.
बाई.
खाली जात असेल आता.
अध्यक्ष बाई एनर्जेटिक आहेत.
ए, माझं सेल्फी घे. सरोज, गड कोण चढलेला? दुधाचा हे करायसाठी.
हिराकणी, हिराकणी, आमच्या बचत गटाच्या हिराकणी बघा. ह्या आहेत आमच्या बचत गटाच्या हिराकणी. अध्यक्ष महोदय आहेत पण आज
आता आम्ही उतरत आहेत, पाय दम. एक सेल्फी घ्यायला पाहिजे होती इथे.
हा थांबा थांबा, तुम्ही गडावर थांबा.
बाळ बाळ कुठे?
बालपण जगतायत सगळ्या जणी.
तुमच्यामुळे बालपण जगायला भेटतंय.
हो, तुमच्यामुळे आम्हाला.
एकमेकींसोबत एकमेकींच्या संगतीने बऱ्याच गोष्टी करता येतात, हाच तर ग्रुपचा फायदा असतो. आयुष्याच्या या वळणावर पुन्हा मागे वळून बघता येईल आणि या मैत्रिणींसोबत पुन्हा बालपण जगता येईल याचा मी कधी विचारच केला नव्हता. पण न मागता मिळणारं सुख मिळालं की किती आनंद होतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही picnic होती. तिथे गेल्यानंतर आम्हाला इतका आनंद लुटता येईल याची आम्हाला कल्पनाच नव्हती.
मजा वाटते ना?
Laying low, a place to go. Sunlight dances through the window. Lazy haze fills up the room. Got no plans, just me and you. Time slows down when you're around. Feel the rhythm of our hearts.
Resort खरंच खूप छान आहे, खूप मज्जा आली आम्हाला. सगळ्याजणी असं शाळेत असल्यासारख्या, लहान मुलांसारख्या मनसोक्त बेधुंद होऊन मस्ती करत होत्या. काही राईड्स होत्या, त्याच्यावर आम्ही मस्ती केली. खूप छान, खरंच म्हणजे समाधान वाटलं असं. आणि आता तिकडे आम्ही पाण्यामध्ये जाणार आहे. नाश्ता केला, इथं सगळं फिरून बघितलं आम्ही. काही लोक आपले गेम वगैरे खेळतायत. आम्ही पण थोडंफार असं काय दिवसभर बघू आता काय काय कसं सुचेल तसं, पण छान वाटतंय. फॅमिलीसोबत तर आपण नेहमीच येतो, पण थोडंसं मैत्रिणींसोबत. आणि आहे आमच्या सगळ्या मैत्रिणी सगळ्या भिन्न वयाच्या आहेत. कोणाची लहान मुलं आहेत, कोणाच्या मोठ्या मुलं आहेत, कोणाची मोठी मुलं आहेत. असं सगळ्याजणी असं मुद्दामहून कोणाला असं बाहेर पडणं होत नाही. सगळ्या आपल्या आपल्या संसारात बिझी, त्यामुळे ठरवून असं वर्षातून एकदा आम्ही बाहेर पडतोच. एकमेकींसोबत पण आम्हाला वेळ घालवायला मिळतो आणि स्वतःची पण एन्जॉयमेंट होते. खूप छान वाटतंय. तुमचा पण असा मैत्रिणींचा वगैरे ग्रुप असेल, तुम्ही पण अशी धमाल वगैरे करत असाल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मला पण आवडेल तुमच्या मैत्रिणींबद्दल कमेंट्स वाचायला. resort फिरून झालं, त्यानंतर आम्ही पाण्यात गेलो. त्या ठिकाणी मिनी waterpark पण होतं, खूप छान होतं, स्लाइड्स वगैरे होत्या, त्यामुळे आम्ही तिकडे पण खूप धमाल केली. आणि अशा ठिकाणी बरीच गर्दी असते, पण आम्ही गेलो होतो तेव्हा एवढी गर्दी नव्हती, त्यामुळे तो एक वेगळाच आनंद मला तरी वाटत होता.
Laying low, a place to go. Sunlight dances through the window. Lazy haze fills up the room. Got no plans, just me and you.
Time slows down when you're around. Feel the rhythm of our hearts pound. In the quiet we find a groove. Laying low, a place to go. Sunlight dances through the window. Lazy haze fills up the room. Got no plan.
पाण्यात मस्ती करून सगळ्यांना भूक लागली. आता आम्ही सगळेच लंच करणार आहे. बघू आता लंचमध्ये काय काय आहे, मी दाखवते तुम्हाला. दुपारची वेळ झाली होती. पाण्यात मस्ती करून धमाल करून सर्वांनाच प्रचंड भूक लागली होती. त्यामुळे सगळेजण आम्ही जेवायला गेलो. जेवायला गेल्यावर जेवण कसं असेल, टेस्ट कसे असेल, पदार्थ काय असतील असा प्रश्न पडणं साहजिकच होतं. पण जेवण खरंच खूप छान होतं. अगदी पैसा वसूल असंच जेवण होतं. व्हेज नॉनव्हेज दोन्ही होतं, त्यामुळे ज्यांना जे हवं ते खाऊ शकत होते. दुपारचे 3 वाजलेत. आमचं जेवण वगैरे झालंय आता छान. आता थोडंसं निवांत बसायचं. या ना. आलो, छान फिरलो, पाण्यात मस्ती केली. आता पोटभर सगळे जेवलो. दुपारचं लंच पोटभर झालंय. आता आम्ही छान एकमेकींशी गप्पा मारणार, गेम खेळणार आहे. चला आता आम्ही काय गप्पा मारणार आहोत, काय गेम खेळणार आहोत ते मी दाखवते तुम्हाला. पण त्या गप्पा मारणारे अजून अर्ध्या राहिलेत मागे. येत आहेत. जेवण जास्त झालंय, उपवास सोडलाय काय? अजून साधना वगैरे कुठे राहिल्या? अ मॅडम या लवकर. मी सांगते माझ्या मैत्रिणी सोबत आहेत म्हणून, बघते तर पाठीमागे कोणच नाही. <laughs> Picnic आमची सक्सेस झालेली आहे.
picnic छान झाली आहे. आता असंच व्यवस्थित चालू राहू द्या. तसं गट चालू असताना पण तसंच उभं राहा सगळ्यांनी.
हा, 3 वेळा आपली सक्सेस झाली ना.
हा, सक्सेस झाले.
हा चला. आठवण कुणा कुणाला आली दिवसभर? मला एकदा पण नाही. इथे बसायला झोका आहे, आता याच्यावर बसणार आहे. काय उठणार नाही, उठणार उठा, जागा द्या त्यांना, त्यांना जागा द्या. निसर्गाच्या सानिध्यात झुल्यावर बसून अशी छान वाऱ्याची झुळूक अनुभवणं हा एक वेगळ्याच प्रतीचा आनंद होता. पोटभर जेवण, त्यावर वाऱ्याची झुळूक, त्यामुळे डुलकी येणं साहजिकच होतं. पण आम्ही स्वतःला सावरलं, भरपूर गप्पा मारल्या. बघता बघता चहाचा टायमिंग कधी झाला समजलंच नाही.
आणि स्नॅक्समध्ये भजी आहे. टेस्टी टेस्टी आहे.
टेस्टी टेस्टी आहे ना?
हां, आत्तापर्यंत सगळ्यात बेस्ट.
बेस्ट चहा आणि भजी.
सगळ्यात बेस्ट चहा आणि भजी.
मी भजी घेतली.
आता परत आम्ही चहा नाश्ता फुल केलेला आहे.
भजी दिलेले
खेळायचं काय फिरायचं खायचं असं चाललंय ना.
तेवढंच. हा, कोण पाठीमागे आहे काय नाही, अशीच रोज रोज पाहिजे, फक्त पैसे कोणीतरी भरले पाहिजेत.
मस्त. रोज रोज काय रोज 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 असंच घेतील का आपल्याला घरात ठेवून? टेन्शन फ्री. कसं वाटलं ताई?
मस्त वाटतंय.
हा मस्त वाटलं ना, छान वाटलं.
छान वाटतंय.
तरी पण मनात एक असं असतंय, अरे पाठीमागे काय करतायत, <laughs> हा काहीतरी करतायत.
पाठीमागे, पाठीमागे काय करतात त्यांना किती वेळा फोन करून झाला सांग. हा तू नाही केलीस, मी केली बाई, माझ्या लेकी आहेत घरात.
एकदा पण नाही केला मी.
आता आम्ही गेम खेळणार आहे, इन आउट. दिसतंय का सर्कल? Battery low. माझ्या फोनची नेमकी बॅटरी लो झाली, त्यामुळे त्या गेमचं शूट काही झालं नाही माझ्याकडून. आणि बऱ्याच जणींनी आपले फोन लॉकरमध्ये ठेवलेले, त्यामुळे ते शक्य झालं नाही. इन आउट हा गेम खेळला, तळ्यात मळ्यात आपण लहानपणी खेळायचो तसा. तो खेळून झाल्यानंतर आम्ही संगीत खुर्चीचा हा गेम खेळला. असा हा आमचा bachatgat मैत्री ग्रुप. गेली 6 वर्षाचा आमचं बॉन्डिंग आहे. 12 वर्ष झाली आम्ही एकमेकींना ओळखतो, पण बचत गटाच्या निमित्ताने सतत भेटणं वगैरे असं म्हटलं तर 6 वर्ष झाली सतत आम्ही एकमेकींसोबत असतो. आणि गेली 3 वर्ष झाली आम्ही अशी picnic करतो. मागच्या वर्षी आम्ही हरिहरेश्वरला गेलो होतो, ती पण picnic खूप छान झाली. आमच्या गटाच्या अध्यक्ष आमच्या देशटवाड काकी म्हणून आहेत, त्या नांदेडच्या आहेत. त्यांनीच आम्हा सर्वांना असं एकत्र बांधून ठेवलं आहे. आईवडिलांचा जसा धाक असतो तसा आमच्या काकींचा प्रेमरूपी धाक असतो. रुसणं फुगणं झालं तरी तिथल्या ते सोडून द्यायचं आणि पुन्हा प्रेमाने एकत्र यायचं, असं आम्हाला काकींनी शिकवलंय. आमच्या संगीत खुर्चीचे मानकरी आमच्या आजीवर काकी, टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करा. गेम कोणताही असू दे, प्रोत्साहन तर दिलंच पाहिजे. ताई
वृक्षारोपण करा तुम्ही, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा.
हा, झाडे लावा, झाडे जगवा. निसर्गाच्या सानिध्यात आपण आलोय, किती आनंद मिळालाय. निसर्ग
5 पानं दिलेले आहेत.
जास्वंदीचं
जास्वंदीचं नाही, जास्वंद.
वाजलेत आणि आता आम्ही निघणार आहे. 5:30 पर्यंत टायमिंग आहे, पण आम्हाला जायला उशीर होतो म्हणून आम्ही आता निघणार. चला तर मग
आता आम्ही निघणार आहे.
निघणार आहे. कसं वाटलं सगळ्यांनी सांगा.
खूप छान.
Happiness overload, full enjoy, धमाल.
Yes.
येस, धमाल धमाल धमाल, कमाल कमाल कमाल.
<laughs>
हॅलो. आणि आता आम्ही घरी जाणार आहात.
हॅलो. हे 2 बच्चे आले होते मम्मीच्या मागे लागून. अशा प्रकारे आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. ताईला सगळ्यांनी thank you तर म्हणाच, आणि तुम्हाला सगळ्यांनाच thank you. एकमेकींमुळे छान झालंय.
वर्षातून एकदा छान वाटलं. मागच्या वर्षी आम्ही हरिहरेश्वरला गेलेलो आणि ह्या वर्षी karjatला आलो.
सायंकाळी 5 वाजता आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. karjatवरून पनवेलला येताना वाटेतच आम्हाला एनडीज फिल्म सिटी लागली. आम्ही तिथे गाडी थांबवली आणि जाऊन बघितलं तर 5 वाजता त्यांचा टायमिंग संपला होता. 5 वाजेपर्यंतच फिल्म सिटी ओपन असते, त्यामुळे आम्हाला काही फिल्म सिटी बघता आली नाही. थोडी चौकशी केली तर रिक्वेस्ट पण केली, पण ते बोलले टायमिंग ओव्हर झालं आहे आणि थोड्याच वेळात काय तुम्हाला फिल्म सिटी बघून होणार नाही. त्यामुळे आम्ही पण गप्पच बसलो, कारण काहीच नियोजन नव्हतं. अगोदर थोडं माहीत असतं तर हे पण होऊन गेलं असतं, पण आम्हाला त्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. असो, अनुभवातूनच माणूस शिकतो. नेक्स्ट टाईम आम्हाला कधी जमलं तर आम्ही नक्कीच जाईन. खूप छान आहे, बाहेरून तर खूप सुंदर वाटत होतं. फिल्म सिटीमध्ये प्रवेश केल्याबरोबर छान महाराजांचं दर्शन होतं आणि तिथेच मन प्रसन्न होऊन जातं.
फिल्म सिटी बघायला गेलो होतो पण वेळ झाला, 5 वाजता बंद होते, त्यामुळे आम्ही फक्त महाराजांचं दर्शन घेतलं आणि आलो. इथं फोटो आहे.
आणि अशा प्रकारे आमची picnic सक्सेस झाली. खरंच खूप मजा आली. आपण फक्त म्हणत असतो की स्वतःसाठी जगलं पाहिजे, स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे, पण खरंच हा वेळ काढतो का असा प्रश्न जर स्वतःला विचारलं तर प्रत्येकीला याचं उत्तर मिळेल. पण तुम्ही जर ठरवलं की आपल्यासाठी वेळ काढायचाच आणि आपण जर पॉझिटिव्ह असेल तर तो वेळ मिळतोच आणि आपली फॅमिलीसुद्धा खूप सपोर्ट करते. आणि आजची picnic आमची आमच्या फॅमिलीमुळे सक्सेस झाली, त्यामुळे त्यांचीही खूप कृतज्ञता व्यक्त करावीशी वाटते. जर मिस्टरांनी सपोर्ट केला नसता किंवा मुलांना सांभाळलं नसतं तर जाणं झालं नसतं. आणि अशा प्रकारे आमचा प्रवास खरंच खूप छान झाला आणि आम्ही घरी येऊन पोहोचलो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. मस्त राहा, निवांत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि SamruddhiManthan सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Happy women's day.